श्री Hanumanji ंचा जन्म चैत्र शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या दिवशी आई अंजनाच्या पोटी झाला. त्यामुळे चैत्र पौर्णिमेच्या दिवशी Hanuman Jayanti साजरी केली जाते. वनराज केसरी आणि अंजना यांनी भगवान शंकराची घोर तपश्चर्या केली होती. त्यांच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन भगवान शिवाने त्यांना एक वरदान दिले की ते अंजना मातेच्या पोटी जन्म घेतील. या कारणास्तव Hanumanji ना भगवान शंकराचा 11वा रुद्र अवतार देखील मानले जाते. भगवान Hanuman हे प्रभू श्री रामचंद्राचे निस्सीम भक्त आहेत हे आपल्या सगळ्यांना ज्ञातच आहे. Hanumanji ंचा जन्म वानर जातीत झाला. त्यांच्या आईचे नाव अंजना आणि वडील वानरराज केसरी. या कारणास्तव त्यांना Anjaneya आणि केसरीनंदन इत्यादी नावांनीही संबोधले जाते. दुसऱ्या मान्यतेनुसार Hanumanji ंच्या जन्मात पवनदेव यांचीही मोठी महत्त्वाची भूमिका होती. एकदा अयोध्येचे राजा दशरथ आपल्या पत्नीसोबत पुत्रष्ठी हवन करत होते. पुत्रप्राप्तीसाठी हा हवन केला जातो. हवन संपल्यानंतर गुरुदेवांनी तिन्ही राण्यांमध्ये अल्प प्रमाणात खिरीचा प्रसाद वाटला. तपश्चर्या करत असलेल्या अंजनाच्या हातात खिरीचे काही कण पडले. हे खिरीचे कण म्हणजे भगवान शिवाचा प्रसाद असे मानून तिने ते ग्रहण केले. या प्रसादामुळेच Hanumanji ंचा जन्म झाला. Hanumanji ंची कथा अशी म्हणली जाते की सोन्याचे बनलेले सुमेरूमध्ये केसरी राजा राज्य करत होता. त्यांची अंजना नावाची एक अतिशय सुंदर बायको होती. एकदा अंजनाने आंघोळ केली, सुंदर कपडे घातले, दागिने घातले. त्यावेळी पवनदेवाने तिच्या कर्णपटलात प्रवेश करताना तिला परत बाहेर येताना एक आश्वासन दिले की तुला सूर्य, अग्नी आणि सोन्यासारखा तेजस्वी, वेदांमध्ये पारंगत, विश्ववंद महाबली असा पुत्र होईल. आणि घडलेही तसेच. कार्तिक कृष्ण चतुर्दशीच्या महानिशेला अंजनाच्या पोटी Hanumanji ंनी जन्म घेतला. 2 तासानंतर सूर्य उगवताच या बालकाला भूक लागली. माता अंजना फळे आणण्यासाठी गेली असताना Hanumanji ना लाल रंगाच्या सूर्याचे दर्शन झाले आणि त्यांनी त्या सूर्याला फळ असे मानले आणि ते घेण्यासाठी आणि ग्रहण करण्यासाठी आकाशात झेप घेतली. त्या दिवशी अमावस्येमुळे राहू सूर्याला गिळंकृत करण्यासाठी आला होता, पण Hanumanji ना दुसरा राहू असे समजून राहूने तेथून पळ काढला.
तेव्हा इंद्राने Hanumanजींवर वज्राने जोरदार हल्ला केला. त्यात त्यांची हनुवटी वाकडी झाली. यामुळे त्यांना Hanuman असे मानले जाते. इंद्राच्या या वाईट कृत्याला शिक्षा देण्यासाठी पवनदेवतेने सर्व प्राणीमात्रांचे वायू परिसंचारण बंद केले. तेव्हा ब्रह्मदेवांसह सर्व देवांनी Hanuman आला वरदान दिले. ब्रह्मदेवांनी उत्तम आयुचे, इंद्राने वज्राने इजा न होण्याचे, सूर्याने सामर्थ्याने परिपूर्ण आणि सर्व शास्त्रांमध्ये आणि शस्त्रांमध्ये जाणकार असण्याचे, वरुण राजाने पाश आणि पाण्यापासून निर्भय राहण्याचे, यमाने यमदंडाने अवध्येने पाश न होण्याचे, कुबेरांनी शत्रुमर्दिनी गदेपासून सर्व निर्भय राहण्याचे, शंकराने प्रमत्त आणि अजिंक्य योद्ध्या जिंकण्याचे, विश्वकर्माने मयपासून तयार केलेले दुर्बोध्य आणि असह्य अस्त्र शस्त्र आणि यंत्रापासून कोणतीही इजा न होण्याचे असे सर्वांनी त्याला वरदान दिले. अशा वरदानांनी आणि त्यांच्या प्रभावामुळे Hanumanजींनी केलेली अफाट शौर्याची सर्व कर्मे Hanumanजींच्या भक्तांना माहितीच आहेत आणि जी न ऐकलेली किंवा अज्ञात आहेत ती रामायण, स्कंद पुराण, वायू इत्यादी विविध प्रकारच्या पुराणांमध्ये आपल्याला मिळू शकतात. श्रेष्ठ, बलवान, बलशाली, संकट निवारण करणाऱ्या Hanumanजींना आज आपण वंदन करूयात आणि त्यांची ही Hanuman Jayanti मोठ्या श्रद्धेने आणि उत्साहाने आज साजरी करूयात. अशी ही Hanuman जयंतीची कथा. तुम्हाला कथा आवडली असल्यास आमच्या किड्स लर्निंग फॉर फन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.